नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. काश्मीरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आणि लष्करी शौर्याचं वर्णन करण्यासाठी पुनीत बालन ग्रुप आणि भारतीय लष्कराच्या माध्यमातून काश्मीर खोऱ्यात पहिल्या लेझर लाईट आणि साऊंड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. पुनीत बालन ग्रुप आणि भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्स, ड्रॅगर डिव्हिजन आणि पीर पंजाल ब्रिगेड यांच्या माध्यमातून मंत्रमुग्ध असा लेझर लाईट शोचं आयोजन करण्यात आलं. या शोला काश्मीरी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. बोनियार येथे डागर हेरिटेज कॉम्प्लेक्समध्ये नुकतंच आकर्षक अशा शोचं उद्घाटन लेफ्टनंट जनरल मनोज सिन्हा यांच्या हस्ते आणि GOE Chinar corps lieutenant general Rajesh Ghai यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी मेजर जनरल राजेश सेठी आणि पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालनही उपस्थित होते. या 28 मिनिटाच्या लेझर शोमध्ये काश्मीरच्या प्रवासाचं दर्शन घडवलं जाणार आहे. यावेळी बोलताना पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन म्हणाले, काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. पृथ्वीवरील या स्वर्गभूमीला सांस्कृतिक, धार्मिक आणि परंपरेचा मोठा इतिहास आहे. केवळ भारतीयांनाच नाही तर संपूर्ण जगाला हेवा वाटावा अशा काश्मीर खोऱ्याच्या इतिहासाचं दर्शन व्हावं यासाठी भारतीय लष्कराच्या साहाय्याने हा लेझर लाईट शोचं आयोजन करण्यात आलंय. या लेझर लाईट शोच्या माध्यमातून काश्मीर खोऱ्याचा इतिहास खऱ्या अर्थाने जगापुढे येईल असा विश्वासही पुनीत बालन यांनी व्यक्त केला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.